बडनेरा येथील रेल्वे वॅगन प्रकल्पासाठी कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित गेल्या. याचाच मोबदला म्हणून अधिग्रहित जमीन मालकाला किंवा त्याच्या कुटुंबातील व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घेण्याची कायद्याची तरतूद केली होती. याविषयी प्रकल्पग्रस्त एकूण 44 शेतकऱ्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधींकडे निवेदन दिले, परंतु एवढी वर्ष लोटल्यानंतरही कुठलीही कारवाई झाली नसून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे कुटुंबीय मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. दरम्यान संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांना सर्व वास्तविकता निदर्शनास आणल्यानंतर कदम यांनी थेट मुंबई गाठत रेल्वे मंत्रालय मुंबई येथील अधिकारी वर्गाकडे संपूर्ण वास्तविक परिस्थितीचा आढावा देत वॅगन कारखाना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात मोबदल्याची योग्य रक्कम जमा करून कुटुंबातील व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय सेवेत सामावून घेण्यासंदर्भातील निवेदन कदम यांनी सचिव सामान्य प्रशासन उमंग दुबे, केंद्रीय रेल्वे विभाग मुंबई यांच्याकडे सुपूर्द केले. त्याचप्रमाणे बडनेरा ते नागपूर मार्गाने धावणारी रेल्वे गाडीमध्ये अनेक मल्टीटास्किंग स्टाफ कर्मचारी आपल्या मासिक पासद्वारे प्रवास करतात. गेली कित्येक वर्षापासून जागेअभावी उभे राहून 1 ते 1.5 तासाचा प्रवास पूर्ण करावा लागतो. त्यामुळे या प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन यांच्याकरिता त्याच डब्यात किंवा गाडीमध्ये पर्यायी व्यवस्था उपलब्ध करण्यात यावी या आशयाचे निवेदन केंद्रीय रेल्वे विभाग मुंबई येथे देण्यात आले. यावेळी नितीन कदम यांच्या समवेत संकल्प शेतकरी संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संजय चुनकीकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.